हाय हॅलो नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहात. तर नवीन दिवसाची छान सुरुवात झालेली होती माझी सकाळीच. तरी ते आता मला घ्यायचं होतं आवरून. घरात पण खूप पसारा पडलेला होता. लाईफमध्ये काय चाललं आहे हे मला खरंच महिनाभर कळलंच नव्हतं. मी काय झालं होतं ते तुमच्यासोबत नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करीनच. तरी ते मी एका साईडला चहा दूध गरम झाला होता माझा आणि एका साईडला मेथीचं पाणी ठेवलं होतं. आणि खूप सुंदर अशी सकाळ झालेली होती आणि थंडी काही जायचं नाव घेत नाही आहे. खूप थंडी आहे इथे, ऊनही तितकंच, पाऊसही तितकाच आणि आता थंडीही तितकीच. जिथे बघाल तिथे पसारा पडला होता. कुठून सुरुवात आणि कुठून शेवट करू ना हेच कळत नव्हतं. एक काम झालं की दुसरं होतंच. मला मसाला करायचा होता, हा भाजायचा होता, कांदे कट करायचे होते, परत एक तांदूळ भरायचे होते, कपडे रात्रीचे घडी करायचे होते, बेड लावायचा होता, बिछाना ठेवायचा होता, लादी, कपडे, भांडी, जेवण सगळं बाकी होतं. माझी अंघोळसुद्धा बाकी होती. तर म्हटलं मिस्टर अंघोळ करतायत तोपर्यंत म्हटलं फोन लावला आणि घेतला व्हिडिओ कॉल चालू करून. म्हटलं जितका होईल तितका होईल, कारण बरेच दिवस आता व्हिडिओला गॅप पडलेला आहे, कारण तसा प्रॉब्लेमच झाला होता. माझं लक्षसुद्धा माझ्या तब्येतीवर नव्हतं, तब्येतसुद्धा खूप डाऊन झालेली आहे. काही विचित्र अशी माणसं असतात ना लाईफमध्ये की येऊन घाण करून जातात, त्याच लोकांचा घाण नायनाट केलेला आहे. तर इथे मी घेतला होता बेड साफ करायला. सकाळची घरामध्ये इतकी थंडी वाजते ना, बाहेर उन्हामध्ये उभं राहावं तर कामं राहतात, त्यामुळे तेही करू शकत नाही मी. तर इथे मी बघत होते यांची अंघोळ होते का म्हणून. चहा पिऊन लगेच कामाला लागायला. कितीही लवकर उठले ना तरी व्हायचा टाईम तो होतोच. माहीत नाही का मी कामं स्लो करते का टाईम फास्ट चालला आहे, कारण लवकर उठूनसुद्धा माझी कामं लवकर होत नाही आहेत. दुपारच होते सर्व कामं करायला आणि घरात जेमतेम आम्ही दोघंजणच, तीही कामं करायला मला अक्षरशः बारा एक साडे अकरा असा टाईम होऊन जातो. तर इथे माझा बेडशीट वगैरे लावून झालेली होती. इथे मी दुपारी केली होती पालकाची भाजी, खूप आवडते मला आणि बरेच दिवसानंतर आज घरात पालेभाजी बनणार होती. इथे एका साईडला रात्रीची डाळ होती. सुकलेले कपडे घरात पाच वाजता आणून घेतले. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर मला काही जास्त घेता आला नाही आज व्हिडिओ, कारण होते मिस्टर घरी आणि जितका मला घेता आला आहे ना तितका मी घेतलेला आहे. तर असो, मी आता व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. तर एक गोष्ट सांगून देते तुम्हाला, तुम्ही म्हणाल की मी एक दिवस व्हिडिओ टाकते, आठ दिवस परत गायब होते, दोन दिवस टाकते परत पंधरा दिवस गायब होते. तर त्याचं कारण असं आहे, बोलतात ना काही लोकं अशी असतात ना घाण, जी की दळिद्री, त्यांना बघवत नाही दुसऱ्याचं सुख, लांब असलं तरी पण. तर असंच काहीसं आहे, त्यामुळे थोडे जरा प्रॉब्लेम होते. ते मी तुमच्यासोबत नंतरच्या एक दोन ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी नक्की शेअर करीन ते. आणि त्याचमुळे थोडासा जरा मॅटर झाला होता. मी मुंबईला गेली होती ना गं दिवाळीमध्ये, तेव्हाच जरा झाला होता विषय तो. मग गावी येऊन जरा मिटिंगी वगैरे, परत ती भांडणं सोडवणं वगैरे, भांडणं, खूप काही असे विषय झालेले आहेत. त्यामुळे मला काही व्हिडिओ खरंच काढायला जमलं नाही आणि मी इथं नव्हतीच. मी बरेच दिवस गावी होती आणि तिथून इथे यायचं, कामं करायची. आज मी कामं बरीचशी केलेली आहेत, जसे की टी व्हीच्या वरचं साफ, तिथे कपडा, परत बेड बेड स्वच्छ करायचं झालं. अशा गोष्टी ज्या मी आज केलेल्या आहेत, तरी बऱ्यापैकी मी क्लिनिंग केलेली आहे. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओची क्लिप तुम्हाला आधी दिलीच होती, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की घर किती घाण होतं ते. आणि आता मी आवरलेलं आहे, हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करीन. आणि असं काहीसं होतं, छोटी भांडणं नव्हती ती, आता तर बरीच मोठी झाली. आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणतात ना, ती अगदी तेच सेम आहे. झालं ना ते खूप छान झालं आहे आता तर. एकाचे हार नाही तर जीत होणार होतं आणि ते झालेला आहे आमचा विजय. आणि हा व्हिडिओ कुणीही बघू देत, मला काहीही फरक पडत नाही आहे आणि कुणीही काहीही सांगितलं तरी जाऊन, कारण कसं आहे, मी काही बनवून किंवा शिकवून सांगत नाही आहे, मी जे आहे तेच बोलते आहे व्हिडिओमध्ये. तर असं आहे, काही लोकं आहेत जी की जळत असतात, काही घातल्यावरती, काही कपडे घातल्यावर, काही अजून ज्वेलरी वगैरे घातल्यावरती. जळून आमचं काही होणार नाही आहे, आमचं उलट चांगलं होणार आहे. तुम्हीच जळणार आहात, तुम्ही जळत राहा, काही थोडा पण फरक पडणार नाही आहे असं. तर असो, मी आज मला मिस्टरांनी सरप्राईज म्हणून हा स्वेटर दिलेला आहे. मी हा उद्या तुमच्यासोबत शेअर करीन. आता तर मला काढायला आणि ह्या व्हिडिओमध्ये मी नाही दाखवणार, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि एक कॅप पण घेतलेली आहे, खूप भारी आहे ती, मला तर खूप आवडली ती. जरी मला त्यांनी स्वेटर घेतला नसता ना तरी मी ती कॅप घेत घेतलीच असती, खूप सुंदर आहे ती पण. आता मी घातली नाही कारण खूप तेल लावलं आहे मी सकाळीच केसांना, त्यामुळे ती खराब होईल, त्यामुळे मी काही ती टोपी घातलेली नाही आहे. तर मी आता जेव्हा कुठं बाहेर जायचं असेल ना तेव्हा ती टोपी यूज करीन. दुसरी गोष्ट अशी की इथे इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे ना की अक्षरशः टेम्परेचर वीस एकोणीस अठरा होतं. आता तर वीस एक असेल. थोड्या थोड्या वेळाने जशी रात्र होत जाते ना तशी तशी एकोणीस अठरा सतरा असं कमी कमी होत जातं आणि खूप भयानक थंडी वाजते. अक्षरशः मी काल दोन दोन ब्लँकेट घेतल्या होत्या, म्हणून बिचाऱ्या माझ्या मिस्टरांना दया आली माझी, म्हणून त्यांनी मला आज स्वेटर घेऊन दिला. तर नी मला अचानक नेलं त्यांनी दुकानामध्ये की घे म्हणून. ठीक आहे म्हटलं घेऊया. तर असं तर आता येतील आपले व्हिडिओ दररोज. आणि हा व्हिडिओ मी आत्ता अकरा वाज अकराला दहा कमी आहे तेव्हा मी शूट करते, कारण दिवसभर ते येतात नाईट करून, त्यांना झोपणंही गरजेचं आहे, कारण केमिकल इंडस्ट्रीमध्ये ते काम करतात, त्यांना झोप पण महत्त्वाची आहे. आणि माझ्या डोळ्यांवरून पण तुम्हाला समजत असेल की मला किती झोप आलेली आहे. तर असो, व्हिडिओ मी करत होती, करणार आणि करत राहणार आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सो जे कोणी असतील नवीन त्यांनी पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. So bye bye.